विकास कामात जात धर्म पाहिला नाही खासदार सुधाकर शृंगारे. लातूर लोकसभा मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून काम करताना विकास हे एकमेव ध्येय माझ्या डोळ्यासमोर आहे. त्या अनुषंगाने प्रत्येक योजना मतदारसंघासाठी खेचून आणण्याचे काम मागील पाच वर्षात करत आलोय. या कामात कधीही जात व धर्म आडवा येऊ दिला नाही. समाजातील प्रत्येक घटकासाठी काही ना काही देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला असून यापुढेही त्याच पद्धतीने लोकसेवक म्हणून कार्यरत राहीन, अशी ग्वाही लातूर लोकसभा मतदारसंघातील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आठवले गट, मनसे, रासप आणि महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे यांनी दिली आहे. तालुक्यातील पानगाव येथे शुक्रवारी सकाळी महायुतीचा मेळावा संपन्न झाला. यावेळी उपस्थितांशी संवाद साधताना खासदार शृंगारे बोलत होते. व्यासपीठावर डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर, युवा नेते ऋषिकेश कराड, भाजपा तालुकाध्यक्ष दशरथ सरवदे, बाळासाहेब करमुडे, अमर चव्हाण, माजी सरपंच प्रदीप कुलकर्णी, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष विनोद आंबेकर, रिपाईचे धम्मानंद घोडके, महेंद्र गोडभरले यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना खासदार शृ- शृंगारे म्हणाले की विकास हा एकमेव अजेंडा आमच्या डोळ्यासमोर आहे. खासदार म्हणून प्रत्येक गावाला विकासाचा निधी देण्याचं काम मी केलंय. मागील पंच्याहत्तर वर्षात शक्य न झालेले सर्व स्वप्न सर शक्य न झालेले रेल्वेचे स्वप्न आम्ही पूर्ण करून दाखवले. यापुढेही अनेक विकास कामे करावयाची आहेत. सामान्य जनतेचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. त्यासाठी तुमचा मतदान रूपी आशीर्वाद हवा, असेही खासदार शृंगारे म्हणाले. उपस्थित मान्यवरांनीही यावेळी मनोगत व्यक्त केले. शुक्रवारी सकाळी खासदार शृंगारे यांनी ग्रामीण मतदारसंघात विविध गावात भेटी दिल्या. कॉर्नर बैठका घेत मतदारांशी संवाद साधलाय. काही ठिकाणी त्यांनी पदयात्राही काढल्या. तालुक्यातील आरसखेडा येथे अगस्ती ऋषी सेवा आश्रमात जाऊन त्यांनी दर्शन घेतले. यावेळी सरपंच कुलदीप सूर्यवंशी, सुनील सूर्यवंशी, भालचंद्र सूर्यवंशी, वाजिद पठाण, रामचंद्र सूर्यवंशी, आत्माराम आत्माराव सूर्यवंशी, खंडू जोगदंड, सचिन सूर्यवंशी, विठ्ठल सूर्यवंशी, राम सूर्यवंशी, धनंजय सूर्यवंशी यांची उपस्थिती होती. दर्जी बोरगाव येथे खासदार शृंगारे यांनी चिन्मयानंद स्वामी महाराज मठ संस्थान व हनुमान मंदिरात भेट देऊन दर्शन घेतले. यावेळी युवा नेते ऋषिकेश कराड, भाजपा तालुकाध्यक्ष दशरथ सरवदे, सरपंच रमेश कटके, निजाम शेख, अंकुल लोणकर, विजयकुमार संबिले, मनसे तालुका उपाध्यक्ष ऋषिकेश माने, प्रकाश रेड्डी, केशव सुरवसे, श्रीकृष्ण पवार, सदाशिव सुरवसे, गोकुळ सुरवसे, राधेश्याम चंबिले यांची उपस्थिती होती. खासदार शृंगारे यांनी रेणापूर येथे रेणुका मातेचे दर्शन घेत व्यापाऱ्यांशी संवाद साधलाय. यावेळी माजी नगराध्यक्ष अभिषेक आकणगिरे, वसंत करमुडे, शहराध्यक्ष अच्युत कातळे, माजी सभापती दत्ता सरवदे, माजी नगरसेवक उज्ज्वल कांबळे, श्रीकृष्ण मोटेगावकर, राजकुमार आलापुरे, हनुमंत भालेराव, अंतराम चव्हाण, उत्तम घोडके, राजू अत्तार, अजिम शेख, योगेश राठोड, रोहित खुमसे आदींची उपस्थिती होती. पाणगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकात जाऊन खासदार शृंगारे यांनी पवित्र अस्थि कलशास अभिवादन केले. ठिकठिकाणच्या कार्यक्रमात स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.